कल्लाप्पा. लेखक- बालाजी धनवे. मागच्या आठवड्यात एक वेगळंच पात्र माझ्या आयुष्यात आलं, कल्लाप्पा. साधारण वयाची साठी ओलांडलेला एक उत्साही म्हातारा. इथली लोकं म्हणतात त्याला वेड लागलंय. मला कल्लाप्पाचं हेवा आणि आकर्षण वाटू लागलं. वेड लागणं ही सोपी आणि साधी गोष्ट नाही बरं. त्यासाठी खूप पुण्य लागतं. एखाद्या गोष्टीसाठी वेडं होणं यासाठी ही खूप मोठी साधना हवी. झोकून देणं हवं, तपश्चर्या हवी. बाबासाहेब तर म्हणतात, वेड लागल्याशिवाय इतिहास घडत नाही. वेडी माणसंच इतिहास घडवतात. तसा कल्लप्पा भाग्यवानच. वेडेपणाचा शिक्का त्याला लाभला. नाहीतर या व्यवहारी दुनियेत शहाण्यासारखं राहणं तरी कुठं सुखाचं आहे. कल्लाप्पा हा जातीचा सुतार, माळकरी माणूस. पंढरीच्या पांडुरंगावर त्याची नितांत श्रद्धा. अभंग, गवळणी, भारूड त्याला तोंडपाठ. एवढंच काय, काल ऐकलेलं एखाद्या बुवाचं कीर्तन त्याला लगेच तोंडपाठ. त्यातले दाखले देऊन रोज घडीचा प्रसंग तो जिवंत करायचा. प्रचंड बुद्धिमत्ता, स्मरणशक्ती तर अशी की वेद पाठ असणाऱ्या भटानेही तोंडात बोटं घालावी. एक अवलिया, एक कलाकार. लाकडात तो अशी चित्र काढतो, प्रतिमा रेखाटतो की असं वाटावं तो निर्जीव लाकडाला हसायला लावतोय, बोलायला लावतोय, गायला आणि नाचायला लावतोय. त्याच्या बोटात जणू सरस्वतीनंच फुंकर मारली आहे. निर्जीव कलाकृती आपल्यासमोर तो जाग्या करतो, त्यांच्या भावना मांडतो. त्याची स्वतःची सॉमिल होती. शासकीय कराच्या आणि कुठल्या तरी जप्तीच्या भानगडीत ती त्याच्याकडून काढून घेऊन सरकार जमा केली. अधिकाऱ्याने त्याला कायदेशीर सील ठोकलं. कदाचित नियमानुसार बरोबरही असेल त्यांचं, पण एका कलाकाराची रोजीरोटी, त्याची स्वप्न आणि कलाही त्याच्याकडून हिसकावून घेतली गेली. याचा त्याच्या निष्पाप मनावर एवढा परिणाम झाला की तो जगाच्या दृष्टीनं वेडाच झाला. कलाकाराची कलाच संपल्यावर या भौतिक दुनियेत त्याला रुची का राहावी? तो विमनस्क झाला, वृक्ष बनला आणि बुद्धीवर मग मनानं मात केली. समाजसंमत जगणं सोडून तो मनासारखं जगू लागला. याला जग वेडेपणा म्हणतंय.
पंढरीच्या नाथा तुझे वेड मज लागले असं स्वतःच्या वेडेपणाचं समर्थन तो करतो. तर पुस्तकी शहाणपणा शिकवणाऱ्याला वेदांचा तो अर्थ आम्हासी ठावा, इतरांनी वाहावा भार माथा असं ठणकावून सांगताना मला तो तुकोबाच भासतो. त्याच्या गबाळपणावर आणि वेडेपणावर हसणाऱ्याला तो हेही जाणवून देतो की सत्य म्हणे आम्हा गबाळांचे धनी, देतो तीक्ष्ण उत्तरे पुढे व्हावे असी बरे. कल्लाप्पा वेडसर असला तरी लाचार नाही. तो कधीच कुणासमोर हात पसरत नाही की स्वतःच्या करुण स्थितीचं भांडवल करत नाही. जगण्याच्या खरेखोटेपणाविषयी अभंगातून तो गातो. त्या सत्याशी मन केले ग्वाही, मानिले नाही बहुमता. या ओळी ऐकताना साक्षात पंढरीच्या वाळवंटातल्या एखाद्या महाराजांच्या कीर्तनाचीच आठवण येते. बरं, आता हा वयानं अनुभवानं थोर म्हणून याला आहोजाहो बोललो तर माझ्यावरच चिडला, रागावला, म्हणाला मला कल्लाप्पा असंच म्हणायचं, पण आपणाशी आहोजाहोच बोलणार हा त्याचा हट्ट असतो. कल्लाप्पा, तुला मुलं किती? या प्रश्नावर गोड हसतो आणि म्हणतो, तुम्हाला धरून सहा. बायकोच्या मुलाच्या हट्टापायी पाच मुली झाल्या. भेदभाव अमंगळ ईश्वर चराचरात असं म्हणून भेदभावाला तो विरोध करतो. पण परिस्थितीपुढं कोणाचं काही चालत नाही हेही मान्य करतो. कधीकधी त्याची बडबड वाढते. एका जागेवर थांबेल तर शपथ, इकडून तिकडं तिकडून इकडं अशी पायाला भिंगरी लावून उगाच चकरा मारतो आणि त्यात त्याची अखंड बडबड सुरू असते. त्याचं भांडण स्वतःला शहाण्या समजणाऱ्या जगाशी असतं. तो देवालाही भांडायला कमी करत नाही. अरे विठ्या विठ्या मुळं मायेच्या कारट्या, तुझे गेले मढे, तुझं वाचूनी काळ रडे. हा जनाबाईचा अभंग मोठ्या स्वरात गात कल्लाप्पा पांडुरंगाशी उभा दावा मांडतो. त्याच्या या आवेशावर देवसुद्धा नमतं घेत असावा. ब्रह्मांडाचा नायक खालमानेनं येड्या कल्लाप्पाचं बोलून ऐकून घेत असावा. त्याला तर असा निष्पाप आणि निस्वार्थी भक्ती करणारा भक्त कुठला मिळायला? देवालाही माहीत असावं याचा राग लटकाय, कारण असा रागात असतानाच मध्येच गोड हसून पुन्हा विठ्ठलाच्या थोरवीचा एखादा अभंग कल्लाप्पाच्या तोंडावाटे बाहेर पडायचा. त्याच्या सुरात सूर मिसळून मीही त्याच्या मागे एखाद्या अभंगातलं कडवं म्हणायचो. एके दिवशी माझ्या या साथीवर खुश झाला. खिशात हात घालून पाच रुपयांचं नाणं माझ्या हातावर ठेवत म्हणाला, हे बक्षीस ठेवा माझ्याकडून.
स्वतःच्या जेवणाची खर्चाची ददात असलेला मनुष्य मला त्याच्याजवळ असलेलं शेवटचं नाणं बक्षीस म्हणून देत होता. मला ते बक्षीस अमूल्य वाटू लागलं. कोणताही स्वार्थाचा स्पर्श नसलेलं ते दान होतं. मी तो अमूल्य ठेवा जपून ठेवलाय कल्लाप्पाची आठवण म्हणून. शेजारच्या गावाच्या बाजार दिवशी हा घाईत आला आणि मला म्हणाला, मला थोडे पैसे द्या. किती असं विचारलं असता तोंड फुगून म्हणाला, दहा रुपये. माझ्याकडून पैसे हातात घेताना मला म्हणतो कसा, बाजारातून तुम्हाला खायला काय आणू? एवढ्या पैशातली त्याची स्वप्न बघून मला माझ्यासारख्या शहाण्या माणसांच्या अतिमहत्वाकांक्षेची आणि हव्यासाची कीव वाटू लागली. संध्याकाळी हातात चिक्कूची पिशवी घेऊन स्वारी हजर. कल्लाप्पा कदाचित वेडा आहे, पण कपटी नाही. या शहाण्या माणसांच्या दुनियेत त्याची घुसमट होते. तो बोलतो, बडबडतो, रागावतोही, पण कोणाबद्दल त्याच्या मनात कटुता नाही, की कोणाशी कुठली स्पर्धा नाही, की कोणाबद्दल कुठली असूया नाही. निष्पाप आणि निस्वार्थी भावनेनं त्याच्याजवळ असलेलं भागवत धर्मातलं अमृत तो सर्वांना वाटत हिंडतो. पंढरीचा राणा त्याचा सखा आहे असं छातीठोकपणे तो सांगतो. माझ्या निघायच्या दिवशी कुठून तरी चार फुलं आणि बत्ताशा घेऊन आला. स्वतःच्या कपाळावरचा बुक्का मला लावला. कमरेवर हात ठेवून माझ्यासमोर उभा राहिला. मी निरोप घेतला. मला म्हणाला, तुम्हाला आशीर्वाद देतो, वेड्यासारखं वागू नका. आम्ही दोघंही मोठ्यानं हसलो. मागं वळून पाहिलं तर तसाच कमरेवर हात ठेवून उभा. मला तर तो पंढरीचा सावळा पांडुरंगच भासला. कपाळी लावलेल्या बुक्क्यातच त्याचा आशीर्वाद मस्तकी मिरवत मी परतीला लागलो. कल्लाप्पा या व्यक्तिचित्राचे लेखक Balaji Bhausaheb Dhanwe. Mobile number eight nine seven five double eight nine seven nine seven. अभिवाचन दत्ता सरदेशमुख.